आजचा सुविचार. अभ्यासू माणसापेक्षा या बसू म्हणणारी माणसं जास्त यशस्वी झाली आहेत. डॉक्टर, I am sorry. एक तास जरी पेशंटला अगोदर आणलं असतं तर बरं झालं असतं. पप्प्या, येडपटा, 10 मिनिट आधी तर ॲक्सिडंट झालाय. एक तास आधी काय तुझ्यावर चढवायला आणून ठेवू का त्याला इथं, येडपटा? मित्राला केळ म्हणा किंवा केळाला मित्र म्हणा, काही फरक पडत नाही, कारण कामाच्या वेळी उभा तोच राहतो. मुलगा, पप्पा, आपण कुठे चाललोय? वडील, दुबई. मुलगा, तिथे आपण मिया खलिफावर चढणार ना? वडील, बुर्ज खलिफा रे येडपटा. तुला किती वेळा सांगितलं बिप्या बघू नको म्हणून. हनीमूनचा ताल. काय सांगू तुले बाई हनीमूनचा ताल. दिवस रात्र एकच काम, झाले माझे हाल. पहिल्या दिवशी मले लय जोरात दुखलं, भलं मोठं ढेंगणं मले लय जोरात खुपलं. रक्त निघालं तरी थांबेच नाही हा गडी. कवा करे प्रेमानं, कवा मारू मारू उडी. कायचं काय दार्जिलिंग अन गंगाटोक, फक्त होतं त्याचं केळ आणि माझी पपई. वो कहने लगी, नकाब में भी पहचान लेते हो, हजारों में हमें खड़े खड़े. उसने भी मुस्कुरा कर कर कह दिया, क्या करे, आपके है ही इतने बड़े बड़े. पोरगी पोरग्याला म्हणते, तुझी स्माईल काय गजब आहे, दात कसे चमकून राहिले इतके. पोरगं लाजून बोलतो, माझ्या गायछापमध्ये मीठ आहे.
जाने कुठे गेले ते लहानपणीचे दिवस, जेव्हा मॅडम फळ्यावर लिहायचे आणि विचारायचे, सर्व काही दिसत आहे का, वरचे खालचे? आणि आम्ही प्रेमानं म्हणायचो, मॅडम, खाली दिसत नाही. आजचा सुविचार: अभ्यासू माणसापेक्षा या बसू म्हणणारी माणसं जास्त यशस्वी झाली आहेत. डॉक्टर, I am sorry. एक तास जरी पेशंटला अगोदर आणलं असतं तर बरं झालं असतं. पप्प्या, येडपटा, 10 मिनिट आधी तर ॲक्सिडंट झालाय. एक तास आधी काय तुझ्यावर चढवायला आणून ठेवू का त्याला इथं, येडपटा? मित्राला केळ म्हणा किंवा केळाला मित्र म्हणा, काही फरक पडत नाही, कारण कामाच्या वेळी उभा तोच राहतो. मुलगा, पप्पा, आपण कुठे चाललोय? वडील, दुबई. मुलगा, तिथे आपण मिया खलिफावर चढणार ना? वडील, बुर्ज खलिफा रे येडपटा. तुला किती वेळा सांगितलं बिप्या बघू नको म्हणून. हनीमूनचा ताल. काय सांगू तुले बाई हनीमूनचा ताल. दिवस रात्र एकच काम, झाले माझे हाल. पहिल्या दिवशी मले लय जोरात दुखलं. भलं मोठं ढेंगणं मले लय जोरात खुपलं. रक्त निघालं तरी थांबेच नाही हा गडी. कवा करे प्रेमानं, कवा मारू मारू उडी. कायचं काय दार्जिलिंग अन गंगटोक, फक्त होतं त्याचं केळ आणि माझी पपई. वो कहने लगी, नकाब में भी पहचान लेते हो, हजारों में हमें खड़े खड़े. उसने भी मुस्कुरा कर कर कह दिया, क्या करे आपके है ही इतने बड़े बड़े.
पोरगी पोरग्याला म्हणते, तुझी स्माईल काय गजब आहे, दात कसे चमकून राहिले इतके. पोरगं लाजून बोलतो, माझ्या गायछापमध्ये मीठ आहे. त्याने कुठे गेले ते लहानपणीचे दिवस, जेव्हा मॅडम फळ्यावर लिहायचे आणि विचारायचे, सर्व काही दिसत आहे का, वरचे खालचे? आणि आम्ही प्रेमानं म्हणायचो, मॅडम खाली दिसत नाही. आजचा सुविचार: अभ्यासू माणसापेक्षा या बसू म्हणणारी माणसं जास्त यशस्वी झाली आहेत. डॉक्टर, I am sorry, एक तास जरी पेशंटला अगोदर आणलं असतं तर बरं झालं असतं. पप्प्या, येडपटा, 10 मिनिट आधी तर ॲक्सिडेंट झालाय, एक तास आधी काय तुझ्यावर चढवायला आणून ठेवू का त्याला इथं, येडपटा. मित्राला केळ म्हणा किंवा केळाला मित्र म्हणा, काही फरक पडत नाही, कारण कामाच्या वेळी उभा तोच राहतो. मुलगा, पप्पा आपण कुठे चाललोय? वडील, दुबई. मुलगा, तिथे आपण मिया खलिफावर चढणार ना? वडील, बुर्ज खलिफा रे येडपटा, तुला किती वेळा सांगितलं बिप्या बघू नको म्हणून. त्याने कुठे गेले ते लहानपणीचे दिवस, जेव्हा मॅडम फळ्यावर लिहायचे आणि विचारायचे, सर्व काही दिसत आहे का, वरचे खालचे? आणि आम्ही प्रेमानं म्हणायचो, मॅडम खाली दिसत नाही.